कॉम्पिटिशन पासून तुम्हाला वेगळं काय करणार आहे? तर तुमचा USA, what is your unique selling advantage point? How you are different? माझ्या मागे बोला, how am I different? How am I better than the competition? Competition जेव्हा आहे तिथे एक स्लाइटर डिफरन्स, एक स्लाइटर सर्व्हिस काय? FedEx overnight delivery, IKEA assemble furniture, McDonald I am loving it. So you go Domino's 30 minute delivery. So त्यांच्या काही अशा कन्साईज स्टेटमेंट्स आहेत ज्या त्यांना जे रेग्युलर मार्केट आहे त्यापासून वेगळं करतात आणि यासाठी त्यांनी एफर्ट घेतले असतील का नाही यांचे हे स्टेटमेंट बनवण्यासाठी, व्हॅल्यू सर्व्हिस प्रॉडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी. येस नो? त्यांनी एफर्ट घेतलेले आहेत. मग नॉर्मल बिझनेस ओनर ऑन्टरप्रिनर काय करतो की रेग्युलर सकाळी उठला की आपल्या टोटल मटेरियलला घेतो आणि त्याच्या डोक्यामध्ये जे काय आहे ते देण्यासाठी तो पळत सुटतो. पण बॅकएंडला प्लॅन करणं, युनिक सेलिंग ॲडव्हान्टेज तयार करणं, वेगळी सर्व्हिस व्हॅल्यू तयार करणं, याच्यावर जर काम करत नाहीये, याच्यावर जर वर्कआउट्स होत नाहीये, तर इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला नेहमीच कॉम्पिटिशन राहील, कारण मार्केटमध्ये तुम्ही वेगळे दिसत नाहीयेत. त्याच्यामुळे ब्रँड्स हे ब्रँड बनत चाललेत आणि खालचे जे आहेत त्यांची बँड वाजत चालली आहे. You there with me? Yes, no, right? So how you are different and better? And कोणी पण करू शकतं हे. Anybody can do it. Zomato is doing it. Anybody can do it, right? You go to any like जो स्टार्टअप आहे ज्याने एक चांगला रीच घेतला, एक चांगलं स्केलअप केलंय, बिझनेसला मुवमेंट्स दिलेले आहेत, you can see them, they have reach on that certain levels because या लोकांनी आपल्या स्वतःला मार्केटपासून वेगळं केलंय. If you are authentic to yourself, working hard, giving, producing services, giving better and better different services, then you have no competition. तुम्हाला कॉम्पिटिशन नाहीये. हे कोण बोलतंय? बोला, this is और बिग क्लॅप.